नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
हो नमस्कार.
ओ नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या अहो हा एवढ्या काढल्या,
सगळ्या मुली माझ्या. तेवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला.
झाल्या.
काय होतंय बाळाला, काय होतंय बाळाला?
ताप, डोकं, खोकला.
कळतंय?
काय?
नाक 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 नाक. नशीब बाई तुमचं. कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी.
कुठून आवाज आलाय गड्या?
ह्यो अदृश्य घंटा आहे.
असा
ज्याचं मन साफ आहे त्यालाच हा घंटा दिसतो. कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी. दिसला?
दिसला ना.
ह्याचा अर्थ तुमचं मन धुतल्या तांदळाचं स्वच्छ आहे.
हाय हाय.
तुला दिसला? ह्याचा अर्थ तुझं मन काळकिट्ट गटरवाणी आहे. बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आलाय तुमच्या द्वारी.
तुम्ही डॉक्टर आहे
बाई, हा बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
हे का?
हो, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. ये स्वतः.
आणि एक माझी मुळी शेपट ह्याच्या करता आहे.
असं
तोंड वाचलं की तोंडात टाकली. ओके, तर मी तुम्हाला तपासतो.
बर. हा
स्कोप नाही, हाताने आयुर्वेदिक आहे ना, या अवसानात या.
नाही हाताने. हा हा.
हो हो हो.
हो.
आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का बरं?
मगाशी माझ्या आई काय बोलली कळलं नाही?
काय द्या ना.
तुम्हाला एक मी उदाहरण देतो. अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही.
हा का बरं?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही बघता?
हो बघतो ना. हा
आईला टीव्ही बघता म्हणजे सिरियल बी बघत असतात खरं.
ते तर आवडीने बघतो. हा
मग मला एक सांगा, सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात टीव्ही बघता ना, म्हणजे जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंडीची असती.
येते ना जाहिरात. ती पण बघ.
अहो एका मुलांनी बघला शंट मारला तर त्याच्या माग पन्नास पोरीचे जीव पडतात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी.
हा
या
काय होते
लिक्विड
असं कसं?
नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे. डडडडडड, डडडडड, नाही नाही नाही. बाप रे, बिग प्रॉब्लेम, Big problem.
काय सांगतो? खरं का काय? बसला रे.
बाई, तुम्ही मुतताना पूर्ण धरून निघतो का?
काय रे?
निघतो, थंडी काय धरून निघतो, निघतो नाही मंडळी, सांगा बरं. मी मुतल्यावर झाडच निघतो.
तो मुतल्यावर काय होतंय?
झाड
घराचा फुल मुतला जाय, घर पळून निघल.
का व- व- मी हागीच घालेल, हागीच घालेल तर तुम्हाला तीन गोळ्या देतो आणि एक जाली मुळी देतो.
मुळी
लय गुणी मुळी हे.
कशी घ्यायची हो?
अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस काढणीमध्ये घालायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
घ्यायची, चेचायची, गाळायचा, घ्यायचा.